आधी सर्वात महत्वाचे न्यूज ऑन टॉप आपली बातमी आपला आवाज न्यूज ऑन टॉप आजच चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वर क्लिक करा आज महाशिवरात्री निमित्ताने सर्व शिवभक्त उपवास धरतात नाशिकमध्ये गेल्या चोपन्न वर्षापासून नाशिककरांच्या सेवेत सायंतारा नावाने उपवासाचे सर्व पदार्थ मिळण्याचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे भावसार कुटुंबियांची तिसरी पिढी या व्यवसायात आजही नाशिककरांच्या सेवेत आहे महाशिवरात्रीनिमित्त उपवासाचे पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणून सर्व नाशिककरांना परिचित असलेले सायंतारा हे दुकान उपवासाच्या दिवशी सर्वच उपवास करू व त्यांची पावलं या दुकानाकडे वळत असतात या ठिकाणी साबुदाना थालीपीठ बटाटा कचोरी उपवासाचे पदार्थ हे मिळत असतात नाशिकरांच्या सेवेत असतानासुद्धा त्यांनी ग्राहकांसाठी स्विगी व झोमॅटोसारख्या सेवा पुरवणाऱ्या संस्थांवरती देखील त्यांच्याकडून पदार्थ मिळतात तरी सर्व नागरिकांनी स्विगी व झोमॅटोवरती सायंतारा उपवासाचे पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण आहे